सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. फेस योगाचा मागे एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी छान प्रतिसाद दिला, भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे हार्दिक आभार. आणि या व्हिडिओवर अनेक प्रकारच्या कमेंट्स आल्या होत्या, अनेक ताईंनी अनेक प्रकारच्या शंका विचारल्या होत्या. त्या शंकांचं निरसन करण्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ फेस योगाचा पुन्हा बनवत आहे आणि या व्हिडिओमध्ये त्या शंकांना मी उत्तरं देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ फार इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता एका ताईंनी शंका अशी विचारली होती की माझ्या डोळ्याखाली सूज असते, सकाळी उठल्यावर डोळे सुजलेले दिसतात, तर डोळ्यांखाली मसाज कशी करायची हे सांगा. तर प्रथम आपण डोळ्यांखाली मसाज कशी करायची हे पाहूयात. डोळ्यांखाली मसाज करण्यासाठी तुम्ही जी अंडर आय क्रीम आहे ती वापरणार आहात. अंडर आय क्रीम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादं फेस सिरम किंवा क्लिन्झिंग मिल्क क्लिन्झिंग मिल्क देखील घेऊ शकता, मॉइश्चरायझर देखील घेऊ शकता. फक्त ड्राय किंवा कोरडी अशी मसाज करायची नाहीये कधीही चेहऱ्याला, कारण कोरड्या मसाजमुळे चेहरा आणखी कोरडा पडतो. तर मी इकडे आय क्रीम घेत आहे. आता ही आय क्रीम बास होते, एवढी जरी आय क्रीम असेल तरी बास होईल. थोडीशी आय क्रीम घेतलीये, ती डोळ्याच्या भोवती अशी सगळीकडे गोल लावून घ्यायची आहे. ही आय क्रीम लावल्यानंतर आठच्या आकारामध्ये आपल्याला मसाज करायचा आहे. आठ ही सर्क्युलर मोशन, ही टियर ग्लँड्स आहेत आपले, जिथून आपले अश्रू यायला सुरुवात होते ते टियर ग्लँड, टियर ग्लँड पासून मसाज चालू करायची आहे. गोल इथपर्यंत आणि पुन्हा त्याच पॉइंटला यायचंय. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे झाल्यानंतर हे सगळं लिम्फॅटिक फ्लुइड आपल्याला खाली ड्रेन करायचे. लिम्फॅटिक फ्लुइड म्हणजे हे चेहऱ्यामध्ये अनावश्यक जे वॉटर रिटेन्शन झालेलं असतं, अनावश्यक जे पाणी साठलेलं असतं किंवा जे टॉक्झिन्स चेहऱ्यावर सकाळी एकत्र झालेले असतात ते टॉक्झिन्स आपल्याला बाहेर काढायचे. त्यासाठी मसाज झाल्यानंतर हे असं फ्लुइड ड्रेनेज, लिम्फॅटिक फ्लुइडचं ड्रेनेज म्हणजे ते असे खाली गेले पाहिजेत, याच्यावर लक्ष द्यायचं.
अंडर आय मसाजसाठी म्हणजे डोळ्यांखाली जी सूज आलेली असते त्यासाठी मसाज करण्यासाठी एक इन्स्ट्रुमेंट वापरलं जातं. त्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे jade roller. हा jade roller आहे. या जेड रोलरच्या मदतीने डोळ्यांखाली सावकाश आपल्याला मसाज मसाज करायची आहे आणि लिम्फॅटिक फ्लुइडचं ड्रेनेज करायचं आहे. क्रीम लावून झाल्यानंतर हे jade roller घ्यायचं आहे. jade roller व्यवस्थित सॅनिटाईज, स्टरीलाइज करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच वापरायचं आहे, कारण चेहऱ्याची स्किन फार नाजूक असते आणि चेहऱ्याच्या स्किनला कुठलंही इन्फेक्शन व्हायला नको, त्यासाठी हा jade roller आपल्याला व्यवस्थित सॅनिटाईज, स्टरीलाइज करून घ्यायचा आहे. तर हा jade roller मी ऑनलाईनच मागवलेला आहे. शंभर ते दीडशे रुपयापर्यंत हे दोन फेस योगाचे टूल आपल्याला ऑनलाईन मिळून जातात. मी मिशोवरून मागवले आहे, तुम्ही कुठूनही घेऊ शकता. तर हे jade roller मी ऑनलाईन शंभर रुपयापर्यंत मागवलेला आहे. तर हे jade roller घ्यायचंय. या जेड रोलरने ही अशी डोळ्यांखाली मसाज करत लिम्फॅटिक फ्लुइड ड्रेन आउट करायचं आहे. ही लिम्फॅटिक फ्लुइड अशा पद्धतीने ड्रेन आउट, असं इथे धरून देखील तुम्ही असं करू शकता. माझ्यासोबत केलं तरी काही हरकत नाही, तुमचाही मसाज होऊन जाईल. इकडच्या बाजूला हे लिम्फॅटिक फ्लुइड, इकडच्या बाजूला देखील अशाच प्रकारचा मसाज करायचा आहे. माझ्यासोबतच तुम्ही देखील करू शकता. हे असं लिम्फॅटिक फ्लुइडचं ड्रेनेज आता आपलं झालेलं आहे. डोळ्याखालची सूज बऱ्यापैकी याने कमी होते. तर डोळ्याचा जो प्रश्न होता त्याचं उत्तर मी आता तुम्हाला दिलेलं आहे माझ्या कृतीतून. पहिलं म्हणजे एट मसाज, हा आठ आकाराचा जो मसाज आहे इथून चालू होऊन हा हा मसाज, आणि दुसरं म्हणजे jade roller. तर ह्या दोन्ही पद्धतीने तुम्हाला डोळ्यांखालची सूज घालवता येईल. यानंतर आता मी जेड रोलरचा आणखी दुसरा एक वापर सांगते. हे jade roller तुम्हाला फेशियल टोनिंगसाठी, फेशियल स्कल्पचरिंगसाठी म्हणजे चेहऱ्याला छान आकार देण्यासाठी देखील वापरता येईल. चेहऱ्यावरील अनावश्यक फॅट कमी करण्यासाठी देखील जेड रोलरचा छान उपयोग होतो. तर jade roller कसं वापरायचंय मी तुम्हाला दाखवते. हे jade roller असं इकडे फिरवायचंय खाली. हे आपले जे जॉ लाईन आहे ती छान डेव्हलप होण्यासाठी jade roller इकडच्या बाजूला देखील jade roller वापरायचा आहे. त्यानंतर या कपाळाचे मसाज करण्यासाठी jade roller, jade roller फोरहेडवर फिरवताना किंवा कपाळावर फिरवताना कधीच वरून खाली असं फिरवायचं नाहीये, तर jade roller कायम खालून वर अशा पद्धतीने वापरायचा आहे फेशियल लिफ्टिंगसाठी, म्हणजे ओघळलेली त्वचा टाईट करण्यासाठी याचा वापर होतो. त्यामुळे jade roller खालून वर अशा पद्धतीने आपल्या हेअर लाईन पर्यंत घ्यायचंय, म्हणजे हेअर लाईनला देखील मसाज होतो आणि पुढचे केस जर कमी झाले असतील तर ते सुद्धा तिथले मसल्स सुद्धा ऍक्टिव्हेट होतात, तिथले पॉइंट सुद्धा ॲक्युप्रेशरने ऍक्टिव्हेट होतात. त्यामुळे खालून वर अशी मसाज करायची आहे. आयब्रो मसलला देखील अशी मसाज करायची आहे जेड रोलरच्या मदतीने. इकडच्या आयब्रो मसलला पण. या मसाज नंतर तुमचा चेहरा वर उचलल्यासारखा दिसणार आहे, फेस लिफ्टिंगचं काम होणार आहे, सुरकुत्या कमी होण्यासाठी या मसाजची मदत होणार आहे. जेड रोलरच्या मदतीने हा मसाज तुम्ही करू शकता. यानंतर हे आपलं चिक बोन, चिक बोनचा मसाज देखील जेड रोलरच्या मदतीने होईल. हे चिक बोन, चिक बोनला अशा पद्धतीने जेड रोलरच्या मदतीने मसाज केलेला आहे. हे हा झाला जेड रोलरचा उपयोग. आता jade roller नंतर दुसरं आपलं इन्स्ट्रुमेंट आहे ते म्हणजे gua sha. तर या गॉशाच्या मदतीने मसाज कसा करायचा आहे हे आपण पाहूयात. जॉ लाईन साठी पहिल्यांदा दाखवते. हे असं इथं मध्ये दोन बोटं लावायची आहेत आणि हे परपेंडिक्युलर धरायचं नाहीये तर फ्लॅट पाहिजे. gua sha वापरताना कधीही ते सिक्स्टी डिग्री अँगल मध्ये वापरायचं आहे. खूप असं परपेंडिक्युलर नाईन्टी डिग्रीज मध्ये असा मसाज करायचा नाहीये, तर ते जेवढं फ्लॅट धरता येईल तेवढे फायदे अधिक मिळतील. त्यामुळे ते फ्लॅट धरून अशा पद्धतीने मसाज करायचा आहे. हा गॉशाच्या मदतीने जॉलाईनला छान असा मसाज होतो आहे. तुम्ही माझ्यासोबत करा. नंतर इकडच्या बाजूने गॉशाच्या मदतीने तुम्ही शार्प जॉलाईनसाठी हा मसाज देखील करू शकता.
इकडच्या बोनचं स्कल्पचरिंग याच्यामध्ये होतंय. हा मसाज झाला जॉ लाईनचा. यानंतर हे डबल चिन किंवा खाली आलेलं जे फॅट आहे याच्यासाठी अशा पद्धतीने हा gua sha पकडायचा आहे. अशा पद्धतीचा मसाज करायचा आहे. हा मसाज कधीच उलटा असा करायचा नाहीये, कधीही gua sha खालू वरून खाली असाच आला पाहिजे. उलटा मसाज केला तर त्याचे उलटे परिणाम होतील. त्यामुळे हा gua sha जे आपलं इन्स्ट्रुमेंट आहे ते आपलं वरून खाली आलं पाहिजे. तुम्ही माझ्यासोबत करा. हे फॅट जे आहे आपलं डबल चिन, अनावश्यक चेहऱ्याच्या खाली मानेवर असलेलं फॅट कमी करण्यासाठी या एक्सरसाइजचा खूप उपयोग होणार आहे, या योगाचा खूप उपयोग होणार आहे. योगा आपल्या आयुर्वेदाने सांगितलं आहे आणि याच्यामध्ये आपण काही मॉडर्न टेक्निक्सला देखील इंट्रोड्यूस केलं आहे. प्राचीन तत्वज्ञान आणि मॉडर्न टेक्निक्स या दोन्हीचा संगम म्हणजे हा आधुनिक फेशियल योगा आहे आणि याने आपल्याला छान असे रिझल्ट्स मिळणार आहे. आता आपण पाहूयात की आपल्या फोरहेडला कशा प्रकारे मसाज करायचा आहे. खालून वर, खालून वर, खालून वर. हे फेस लिफ्टिंग टेक्निक ज्याला म्हणतात, खालून वर. पुढचं म्हणजे तुमच्या नाकाजवळ हे जे तुमचे सायनसाइट्सचे पॉइंट आहेत, सायनस पॉइंट्स यांना म्हणतात, त्याच्यासाठी gua sha हा अशा प्रकारे पकडायचा आहे. पॉइंट्स ऍक्टिव्हेट करायचे आहेत. इकडचा देखील पॉइंट ऍक्टिव्हेट करायचा आहे आणि जे काही फ्लुइड आहे ते पुन्हा ड्रेन आउट, ड्रेन आउट अशा पद्धतीने हा मसाज. हे नेझल पॉइंट्स पहिले ऍक्टिव्हेट करायचे. सायनसायटिस चे हे जे पॉइंट्स आहेत, सायनस देखील या मसाजने कमी होतो, कारण सायनस म्हणजे एक प्रकारचा कफ आपल्या नाकाजवळ जमलेला असतो आणि आपण हे ज्यावेळी फ्लुइड ड्रेन आउट करतो आहे त्यासोबत आपला कफ देखील ड्रेन आउट होतो आहे. त्यामुळे सायनसायटिस साठी देखील हा मसाज युजफुल आहे. यानंतर कानाचा एक मसाज मागच्या वेळी माझ्याकडून सांगायचा राहिला, तर कानासाठी सीझर मसाज हा युजफुल आहे. तर अशा पद्धतीने हातांचे सीझर करून घ्यायचे आहे आणि कानांना अशा पद्धतीचा मसाज द्यायचा आहे दहा वेळा.
हा मसाज दिल्याने कानाजवळचं जे एक्स्ट्रा फॅट आहे ते कमी होतं. आपले जे इथले पॉइंट्स आहेत कानाजवळचे ॲक्युप्रेशर पॉइंट्स ते ऍक्टिव्हेट व्हायला मदत होते. आपल्या ब्रेनचं काम चांगलं चालायला मदत होते आणि त्यामुळे ही सीझर मसाज ज्याला म्हणता येईल कानासाठीची सीझर मसाज. आणि आपल्या आयब्रोज लिफ्ट अप करण्यासाठी ही अशा पद्धतीने हा gua sha धरून अशी मसाज तुम्ही देखील माझ्यासोबत करा, तुम्हाला रिझल्ट्स ताबडतोब लगेच पाहायला मिळतील. अशा पद्धतीने gua shaच्या मदतीने ही मसाज केली जाते. ह्या आहे असे दोन इन्स्ट्रुमेंट्स आज मी तुम्हाला दाखवले. हे फेशियल टूल किटचे दोन इन्स्ट्रुमेंट्स आहेत. याला gua sha, याला gua sha आणि याला jade roller असं म्हटलं जातं. आणि फेशियल मसाज करताना, फेशियल मसाजला सुरुवात करताना कधीही चेहऱ्याला फेस ऑइल, सीरम किंवा मॉइश्चरायझर देखील तुम्ही लावू शकता, परंतु कोरडा मसाज कधीच करायचा नाहीये. कोरड्या मसाजमुळे स्किन डॅमेज होण्याची शक्यता असते, हे कायम लक्षात ठेवायचंय. अंडर आय मसाज देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर रोज पाहायला मिळत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.